राज्य सरकारने NA परवानगी रद्द करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. शेतजमिनीच्या निवासी, व्यावसायिक अथवा औद्योगिक वापरासाठी लागणारी बिनशेती अथवा अकृषक परवानगीची अट आता कायमची हद्दपार करण्यात आली आहे. राज्यातील जनतेसह बांधकाम व्यावसायिक, गृहनिर्माण संस्थांना मोठा दिलासा मिळाला आहे. NA परवानगीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाचे उंबरठे झिजवण्याची गरज नाही. पण आता बांधकामासाठी कुणाकडं परवानगी मागायची आणि पुढील प्रक्रिया काय आहे, याविषयी जनतेच्या मनात संभ्रम आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थेकडे हे अधिकार देण्यात आले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांकडे NA परवानगीसाठी जाण्याची गरज नाही. सरकारने जिल्हाधिकाऱ्यांचे अधिकार कमी करून थेट स्थानिक स्वराज्य संस्थांना हे अधिकार दिले आहेत. एन एची जाचक प्रक्रिया राज्य सरकारने रद्द केली आहे. आता नगररचना विभाग अथवा स्थानिक प्राधिकरणाची बांधकाम नकाशाला जी परवानगी असेल तीच NA परवानगी ग्राह्य धरली जाणार आहे. जिल्हाधिकाऱ्याकडून स्वतंत्र बांधकाम परवानगीची गरज नाही. याशिवाय वार्षिक बिनशेती करही रद्द करण्यात आला आहे. नवीन नियमानुसार एखाद्या जमिनीचा वापर विकास आराखड्यानुसार असेल तर नियोजन प्राधिकरणाने दिलेली बांधकाम परवानगी हीच अकृषक परवानगी मानली जाईल. यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या स्वतंत्र परवानगीची किंवा सनदेची गरज नाही. तर बांधकाम परवानगीसाठी अर्ज कसा करायचा? तर नव्या नियमाबरोबरच बांधकाम परवानगीसाठी बी पी एम एस अथवा ॲटो डी सी आरद्वारे ऑनलाईन अर्ज करता येईल. बांधकाम परवानगी मिळताच महसूल विभागाच्या संगणकीय प्रणालीद्वारे satbara उतार्यात आपोआप फेरफार नोंद घेतली जाईल. केवळ बांधकाम परवानगी मिळाली म्हणून भोगवटदार वर्ग दोन दर्जामध्ये बदल होणार नाही. त्यासाठी आवश्यक असलेले नजराणा शुल्क नागरिकांना, बांधकाम व्यावसायिकांना भरावे लागणार आहे, असे महसूल विभागाने स्पष्ट केले आहे. ज्या नागरिकांचा अकृषक कर थकीत आहे त्यांना या सुधारणेच्या दिनांकापर्यंत थकीत कर वसूल करण्यापासून सूट देण्यात आली आहे. तर ज्या जमिनी दोन हजार एक पूर्वी अथवा त्यानंतर बिनशेती झाल्या आहेत त्यांना एका वर्षाच्या आत विहित दराने एकरकमी अधिमूल्य भरावे लागणार आहे. त्यात त्यांना सवलत देण्यात आलेली नाही. तर मग आता किती शुल्क आकारले जाणार? तर अकृषक कर रद्द झाला असला तरी जमिनीच्या बाजार मूल्यानुसार टप्पानिहाय एकरकमी रूपांतरण अधिमूल्य आता आकारण्यात येणार आहे. त्यासाठी एक हजार चौरस मीटरपर्यंतच्या क्षेत्रफळासाठी चालू बाजार मूल्याच्या झिरो पॉईंट दहा टक्के तर एक हजार एक ते चार हजार चौरस मीटरपर्यंतच्या क्षेत्रफळासाठी झिरो पॉईंट पंचवीस टक्के आणि चार हजार चौरस मीटरपेक्षा जास्त असलेल्या क्षेत्रफळासाठी चालू बाजार मूल्याच्या झिरो पॉईंट पन्नास टक्क्यानुसार दर आकारला जाईल. तर दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओला हाईप करा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.